त्या रुग्णाच्या शस्त्रक्रियेसाठी आमदार प्रताप अडसड ठरले देवदूत. सात लक्षाची शस्त्रक्रिया केली मोफत. पायाचे दोन्ही बॉल गेल्याने चालता येत नाही, संपूर्ण आयुष्य दिव्यांग झाले. अशातच सर्व दवाखान्यात उपचार घेऊन दुरुस्त झाले नाही. घरी आल्यानंतर शेवटचा आधार म्हणून आमदार प्रताप अडसड त्या रुग्णासाठी देवदूत ठरले. सात लक्षाची शस्त्रक्रिया मुंबईत मोफत करण्यात आली आहे. Dhamangaon रेल्वे तालुक्यातील कावली येथील संजय अशोक तितरे यांची आर्थिक स्थिती जेमतेम, तारुण्यात दोन्ही पाय निकामी झाले. पायाचे दोन्ही बॉल गेल्याने चालता येत नव्हते. अमरावती, नागपूर येथे उपचार घेऊनही आराम न झाल्याने शेवटी त्रस्त होऊन घरीच पडून राहिल्याशिवाय पर्याय नाही. एकीकडे घरचा कमावता पुरुष असा आजारी पडल्याने कुटुंबावर उपासमारीची पाळी आली. दोन्ही पायावर शस्त्रक्रियेसाठी सात ते आठ लाख रुपये आणायचे कुठून असा प्रश्न कुटुंबांना सतावत होता. अशातच गावातील काही भाजपा कार्यकर्त्यांनी या भागाचे आमदार प्रताप अडसड यांना संजय तितरे यांच्या तब्येतीची माहिती दिली. आमदार प्रताप अडसड यांनी विलंब न करता दुसऱ्या दिवशी संजयच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली व आधार दिल. लगेच मुंबई हॉस्पिटलला कॉल करून माहिती दिली. पाठपुरावा करून जसलोक हॉस्पिटल मुंबई येथे विनाशुल्क सात लाख रुपये खर्च लागणारे ऑपरेशन विनामूल्य करून दिले. आपल्या भागाचे आमदार आपल्यासाठी संकटात देवदूत ठरल्याने तितरे कुटुंब व कावली ग्रामस्थांनी आमदार प्रताप अडसड यांचे आभार मानले आहे.